मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, पांडव आणि कौरवांमध्ये द्यूत क्रीडा खेळण्यामध्ये जो खेळण्याचा जो प्लॅन झालेला होता त्याचं का बऱ्याच कारणांपैकी एक कारण असं होतं की जेव्हा पांडवांनी राजसूय यज्ञ केलेला होता तर त्या राजसूय यज्ञामध्ये कौरवसुद्धा आलेले होते आणि त्या राजसूय यज्ञामध्ये सगळे राजे महाराजे आलेले होते आणि त्यांनी बऱ्याचशा भेटवस्तूसुद्धा पांडवांना आणलेल्या होत्या. त्यामध्ये सोने, चांदी, हत्ती, घोडे, गाय, चांगल्या दर्जाचे मोर, अजून साऱ्या बऱ्याचशा अशा भेटवस्तू त्यांनी आणलेल्या होत्या. आणि त्या भेटवस्तू देखभालीचं काम जे होतं ते दुर्योधनाकडं दिलेलं होतं पांडवांनी. आणि त्या सगळ्या भेटवस्तू बघून, एवढी धनसंपत्ती बघून, ती बघून दुर्योधनाला खूप ईर्ष्या तयार झालेली होती की एवढी पांडवांकडे धनसंपत्ती जमा झाली, एवढी धनसंपत्ती ही आपल्याकडेही असावी. तर त्या धनसंपत्तीच्या ईर्ष्येने त्याने द्यूत क्रीडा खेळण्यासाठी पांडवांना आमंत्रित केलेलं होतं.